नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी रायाला म्हणू लागते, राया तुला खोटं बोलताही येत नाही आणि खोटं वागताही येत नाही, त्यामुळे हे सगळं का करतोय ते लवकरात लवकर सांग. राया मात्र गप्प असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे राया, तुला नाही सांगायचं आहे ना, नको सांगू, पण माझंही ठरलंय राया, मी तुझं लग्न निक्कीशी होऊ देणार नाही. काय बी करावं लागलं तरी चालेल, पण मी तुझं हे लग्न होऊ देणार नाही हा. आता मात्र राया एकटक मिस फायरकडे बघत असतो, मंजिरी रायाकडे बघत असते. लगेच मंजिरीने आता रायाचा हात पकडलेला असतो. हे सगळं बघताच निक्कीला धक्काच बसतो. त्याच वेळेस निक्की धावतच मंजिरीजवळ येते आणि जोरात ओरडते, मंजिरी, राया माझा होणारा नवरा आहे, तू त्याला हात लावायची हिंमत कशी केली, माझ्या नवऱ्यापासून दूर राहायचा. तेव्हा लगेच आता राया मात्र निक्कीकडे बघू लागतो. त्यावर निक्की म्हणू लागते, राया तू काळजी करू नको, अरे आत्ताच मी गुरुजींकडे जाऊन आले, मला जो मंगळ आहे ना त्यावर गुरुजींनी एक उपाय सांगितला आहे, महापूजेचा उपाय. असे आता निक्की मंजिरीकडे बघत म्हणू लागते. आता मात्र मंजिरीला प्रश्नच पडतो, काय गुरुजींनी महापूजेचा उपाय सांगितलाय, हे कसं शक्य आहे? तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, हो राया, आपल्याला आपल्या सुखी संसारासाठी महापूजा करावीच लागेल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, कसली महापूजा, कसला उपाय, मला नको हे असलं काय बिया. त्यावर निक्की म्हणू लागते, राया अरे आपल्या लग्नासाठी, आपल्या सुखी संसारासाठी हे करावंच लागेल राया, त्यामुळे उद्याच आपल्याला महापूजा करायची. आणि मंजिरी तू कितीही विघ्न आणण्याचे प्रयत्न कर, पण त्यावरती उपाय निघतो बरं का. बघ गुरुजींनी उपाय सांगितला, त्यामुळे आता माझ्या लग्नात मोडका आणायचा प्रयत्न करू नको मंजिरी, असे आता निक्की मंजिरीला म्हणू लागते. मंजिरी मात्र काही न बोलता गप्प बसलेली असते. त्याच वेळेस निक्की म्हणू लागते, त्यामुळे मंजिरी आता मी तुला पूजेचं आमंत्रण देते, उद्या सकाळी लवकरात लवकर यायचं महापूजेला. ती एकदा का पूजा झाली की राया आपल्या लग्नात कोणीही मोडगा आणणार नाही आणि आपलं लग्न अगदी निर्विघ्नपणे पार पडणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर आपण उद्या ही पूजा करून घेऊया, असे म्हणून आता लगेच निक्की आणि राया तिकडनं निघून जातात. मंजिरीला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. तर आता मंजिरी इकडे रुजिदाला म्हणत असते, करू दे तिला काय पूजा करायची ना ती करू दे, ही तिकडे मंदिरात पूजा करेन, पण इकडे आपण तिच्या आयुष्यात गोंधळ घालायचा. बघ नाही हिचं लग्न मोडलं ना तर नावाची मंजिरी नाही, काय बी झालं तरी मी निक्की आणि रायाचं लग्न होऊ देणार नाही म्हणजे नाही. त्यावर लगेच आता रुजिता म्हणू लागते, मंजिरी मग या सगळ्यासाठी आपल्याला महापूजा थांबवावी लागेल, महापूजेत काहीतरी विघ्न आणावं लागेल तरच हे शक्य होईल हा. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो रुजिदा तू म्हणते तसंच करावं लागेल, ही महापूजा निर्विघ्नपणे पार पडू द्यायची नाही, त्यात असं काहीतरी विघ्न आणायचं जे करून ही निक्की स्वतःहूनच घाबरून तिचं लग्न मोडेल, असे म्हणून आता रुजिदा आणि मंजिरीने काहीतरी प्लॅन केलेला असतो. तर आता दुसऱ्या दिवशी इकडे आता मंदिरात पूजेची सगळी तयारी झालेली असते. आता गुरुजींनी होम हवन सुरू केलेलं असतं. तेव्हा गुरुजी आता राया आणि निक्कीला म्हणू लागतात, हे बघा, आता आपली साधी पूजा झाली, आता आपल्याला ग्रहांची पूजा सुरू करायची आणि ती तुम्ही दोघांनी अगदी मनापासनं करायची. हा, दोघांनी अगदी मनापासनं ग्रहांची पूजा करा, म्हणजे तुमचा लग्नात कसलंही विघ्न येणार नाही आणि तुमचा सुखी संसार अगदी व्यवस्थित चालेल. तेव्हा निक्की म्हणू लागते, चालेल गुरुजी, तुम्ही म्हणताय तसंच होईल. त्यावर गुरुजी म्हणू लागतात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एकदा की ही ग्रहांची पूजा सुरू झाली की तुम्हाला कुणालाही पूजेतनं उठता येणार नाही. जर तसं झालं तर ही पूजा संपन्न होणार नाही, मग हे लग्नात नक्की विघ्न येईल. त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, नाही नाही गुरुजी, कोणीही पूजेतनं उठणार नाही आणि कसलंही विघ्न येणार नाही. ही पूजा अगदी निर्विघ्नपणे पार पडायला हवी. आता लगेच निक्कीचे माणसं म्हणजे जे गुंड आजूबाजूला उभे असतात, जय, शशिकला सगळेजण तिकडेच असतात. तेव्हा लगेच निक्की आता सगळ्या गुंडांना ताकीद देऊन सांगू लागते, गुरुजी काय म्हणाले ऐकलंय ना, कुठलंही विघ्न येता कामा नये या पूजेत. जर तसं झालं तर माझ्या लग्नात काहीतरी संकट येणार आहे, त्यामुळे नीट लक्ष ठेवून त्या मंजिरीकडे नीट लक्ष ठेवा. हे बघा, ती मंजिरी एक चूक करायला मागे पुढे बघणार नाही, तिची एक चूक आपल्याला मागात पडेल, त्यामुळे सगळेजण तिच्याकडे लक्ष ठेवा. ती मंजिरी काही करू शकते, पण या पूजेतून उठता येणार नाही याचा बंदोबस्त करायचा, अजिबात कुठलंही विघ्न येता कामा नये, अशी ताकीद आता निक्कीने आपल्या माणसांना दिलेली असते. तेव्हा शशिकला आता लगेच निक्कीला खुणावते आणि म्हणू लागते, काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. जयही आता निक्की आणि रायाकडे बघत असतो. आता गुरुजींनी इकडे पूजेला सुरुवात केलेली असते, तर इकडे झाडाच्या आड रुजिदा आणि मंजिरी हे सगळं बघत असतात. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं मंजू, या निक्कीने तर सगळा पहारा लावलाय अगं इकडे, बघ ना किती माणसं आहे तिची इकडे, आपण कसं आतमध्ये जाणार आणि कशी ही पूजा थांबवणार? अगं मंजू काय करायचं बोल ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना रुजू, अगं मलाही काही सुचत नाही, काय करावं आणि कशी ही पूजा थांबवावी. पण गुरुजींनी म्हटल्याप्रमाणे निक्की जर त्या पूजेतनं उठली तर ही पूजा संपन्न होईल, ती निर्विघ्नपणे पार पडणार नाही, आपल्याला असंच काहीतरी करावं लागेल. तेव्हा रुजिता म्हणू लागते, हो मंजू, अगं पण काय करायचं? त्यावर लगेच मंजिरीच्या हातात एक मोबाईलचं सिम कार्ड असतं. आता मंजिरी त्या कार्डकडे बघतच हसतच म्हणू लागते, रुजिता तुला एक काम करायचे, तू हे सिम तुझ्या मोबाईलमध्ये घाल आणि या नंबरवरनं तू निक्कीला फोन कर आणि तिला फक्त एवढंच म्हण, निक्की तुझं एक सत्य मला माहिती आहे आणि लवकरात लवकर ते सत्य मी मंजिरीला सांगणार आहे, त्यामुळे लगेच मी पाठवते त्या लोकेशनवर मला भेटायला ये, नाहीतर तुझं हे गुपित मी मंजिरीला सांगून देईल. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, अगं मंजू काय बोलते तू, आणि असं कुठलं गुपित आहे आपल्याकडे?
ज्याची भीती आपण तिला दाखवू शकतो. त्यावर मंजिरी म्हणू लागते, अगं रुजू तू काळजी करू नको, ही निक्की कसली गुंड आहे तुला माहिती आहे ना? अगं कितीतरी कांड केले तिने, नक्की एखादं काहीतरी गुपित असेल असं. आपल्याला थोडं सांगायचं आहे तिला, आपल्याला फक्त धमकी द्यायची तिला. त्यामुळे मी तिकडे जाते, तिकडे जाऊन बसते, म्हणजे कसं आहे ना तिला माझ्यावरती संशय येणार नाही. मी तिकडे गेल्यानंतर तू कॉल कर, म्हणजे बघ ती तुला भेटण्यासाठी नक्की पूजेतनं उठून बाहेर येईल. तेव्हा लगेच आता मंजिरी इकडे विठुरायाच्या मंदिरात पूजेकडे आलेली असते. आता पूजा चालू असते. मंजिरी आता तिथेच पूजेजवळ येऊन बसते. निक्कीला मात्र खूपच राग येतो, कारण ही मंजिरी आली म्हटल्यानंतर काहीतरी विघ्न आणण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आता मंजिरी मात्र हात जोडून तिथे पूजेजवळ बसलेली असते. ती रायाकडे हसत बघत असते. मंजिरी आता निक्कीकडे बघून हसत असते. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र रुजिता कधी एकदा फोन करेल या निक्कीला याची वाट बघत असते. त्याच वेळेस आता गुरुजी लगेच एक ग्रहांचं असं कापड असतं पिवळ्या रंगाचं, ते आता निक्की आणि राया दोघांच्याही हाताला बांधतात आणि म्हणू लागतात, हे बघा ही जी मी ग्रहांची गाठ बांधली ना ती तुमच्या आयुष्याची गाठ आहे. तुमची अशीच सातो जन्म तुमची गाठ अशीच एकत्र राहू दे. इथून पुढे तुमचा सुखी संसार असाच फुलू दे आणि या पूजेने तुमच्या लग्नात कुठलंही विघ्न येणार नाही, काहीही संकट येणार नाही. तुमची एकमेकांची जोडी अशीच आयुष्यभरासाठी बांधली जाऊ दे, असे म्हणून आता लगेच निक्की मात्र हसतच मंजिरीकडे बघू लागते. आता मंजिरीला मात्र खूपच वाईट वाटतं. राया आणि निक्कीची आता दोघांची हातात ती गाठ बांधलेली असते. त्याच वेळेस आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते, रुजू अगं किती वेळ झालाय, कर की फोन तू, पूजा काही करून थांबवली पाहिजे रुजू, असे म्हणताच आता लगेच इकडे रुजिता आपल्या मोबाईलमध्ये ते सिम घालते आणि लगेच त्या नंबरवरनं आता ती निक्कीला फोन करू लागते. निक्की मात्र फोन कट करत असते. आता लगेच मंजिरी मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे ही तर फोन उचलतच नाही आहे, मग आता काय करायचं, हिने जर फोन उचललाच नाही तर, नाही नाही नाही, मग ही पूजा कशी थांबणार, नाही मला काहीतरी करावं लागेल, असे म्हणताच आता रुजिता पुन्हा दुसऱ्यांदी फोन करते, तरीही निक्की तो फोन कट करत असते. त्याच वेळेस आता असे करून 3 ते 4 वेळा फोन येतो. आता रागाच्या भरात निक्की पटकन फोन उचलते. तेव्हा लगेच रुजिता आता वेगळ्या आवाजात निक्कीशी बोलत असते आणि म्हणू लागते, ए निक्की तुझं एक सत्य मला माहिती आणि तू लगेच जर मला भेटायला नाही आली तर तुझं ते गुपित मी मंजिरीला सांगणार. तू हे सगळं का करते हे सगळं मी मंजिरीला सांगणार, त्यामुळे लगेच 2 मिनटात मी पाठवते त्या लोकेशनवर मला भेटायला ये, मी तुझी वाट बघते, असे म्हणून रुजिता फोन बंद करते. आता मात्र निक्कीला धक्का बसतो, अरे बापरे म्हणजे मी रायाला ब्लॅकमेल करून हे लग्न करते हे आणखी कुणाला तरी माहिती, कोण असेल ती व्यक्ती, नाही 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 मला लवकरात लवकर त्या व्यक्तीला भेटायला जावंच लागेल. जर मी गेले नाही आणि ती व्यक्ती मंजिरीला भेटली आणि तिने सगळं सांगितलं तर नाही नाही नाही, हे सगळं होण्याआधी मला तिला भेटावंच लागेल असे म्हणून आता निक्की पटकन आपला मोबाईल खाली ठेवते आणि आता ती पूजेतनं उठणार तेच तिचं लक्ष मंजिरीकडे जातं. आता मंजिरी मात्र खूपच खुश झालेली असते, कारण आता रुजीचा फोन आल्यानंतर निक्कीच्या चेहऱ्यावरती 12 वाजलेले असतात ना, ती दिसतात ना. त्यावर लगेच मंजिरी आता रायाकडे बघून हसत असते. त्याच वेळेस आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते, फोन येऊन तर बराच वेळ झाला आहे, ही निक्की अजून का उठत नाही आहे, काय झालं असेल? आता मंजिरी मात्र विचार करू लागते. तेवढ्यात लगेच आता निक्की मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, मला तर हा सगळा या मंजिरीचाच प्लॅन वाटतोय. कदाचित तिनेच कुणाला तरी वेगळ्या नंबरवरनं कॉल करायला लावला नसेल, मला पूजेतनं उठवण्यासाठी तर हे सगळं करत नसेल ना. नाही, जे होणार आहे ना ते होऊ दे, आता मी काय या पूजेतनं उठणार नाही. जर मी पूजेतनं उठले तर सगळं काही बंद होईल, विघ्न येईल या पूजेत. नाही नाही नाही, मला उठायचंच नाही असे म्हणून आता शशिकला लगेच इकडे निक्कीला खुणावते, काय झालं विचारू लागते. त्यावर निक्की लगेच काहीच नाही असे म्हणत आता इकडे पूजा सुरू करते. पूजा चालू असते. रायाला मात्र टेन्शन आलेलं असतं, कारण ही मिसफायर दिसते तशी नाही आहे. ही पूजा थांबवण्यासाठी मिसफायर नक्की काहीतरी प्रयत्न करणार, असं काही करून तर घेणार नाही ना मिसफायर, ज्यामुळे तिच्या जीवाला धोका होऊ शकतो, याची भीती रायाला वाटत असते. त्याच वेळेस आता मंजिरीला काय करावं काही सुचत नाही, कारण पहिला प्लॅन तर आता फसलेला असतो, त्यामुळे आपल्याला दुसरा काहीतरी प्लॅन करावा लागेल आणि त्यासाठी मला रुजूकडे जावंच लागेल असे म्हणून आता मंजिरी लगेच निक्की व सर्वांना म्हणू लागते, मी आलेच 2 मिनिटात असे म्हणून आता मंजिरी उठते आणि निघालेली असते. त्याच वेळेस तिची ओढणी तिथे जी समई ठेवलेली असते ना त्या समईवरती पडते. आता मंजिरीच्या ओढणीला आग लागलेली असते. आता मंजिरी पायऱ्यावरनं उतरत असते, तिचं काही लक्ष आपल्या ओढणीकडेच नसतं. सगळेजण आता बघू लागतात. आता मात्र मंजिरीची ओढणी पूर्ण पेटलेली असते. इकडनं रुजिदाही घाबरते, कारण झाडाच्या आड बघत रुजिदालाही सगळं काही दिसत असतं. आता मात्र राया खूपच घाबरतो, कारण मिस फायरच्या ओढणीला आग लागलेली असते. सगळेजण आता मंजिरीकडे बघत असतात. त्याच वेळेस कुठलाही मागचा पुढचा विचार न करता राया आता धावतच पटकन आता मिस फायरच्या ओढणीची आग विझवण्यासाठी निघालेला असतो. आता मात्र त्याच्या आणि निक्कीच्या हातात जी गाठ बांधलेली असते ती गाठ तोडून राया धावतच मिस फायरच्या ओढणीची आग विझवतो. इकडे निक्कीला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता तिथेच जे कलशात पाणी ठेवलेलं असतं त्या पाण्याने आता राया लगेच मंजिरीच्या ओढणीची ती आग विझवतो. आता मात्र राया मिस फायरवरती ओरडतच म्हणू लागतो, मिस फायर अगं तुला काही डोक्याचा भाग आहे की नाही? अगं स्वतःच्या जीवाची कधी पर्वा करणार आहे तू? बघ तुझी ओढणी पेटली होती, आत्ता जर काही झालं असतं तर काय केलं असतं मिस फायर? आता मंजिरी मात्र रायाकडे बघतच मनाशीच म्हणू लागते, विठुराया म्हणजे तू स्वतःहून ही पूजा थांबवली, काही म्हणा पण राया या पूजेतनं उठलाय म्हणजे ही पूजा थांबली आता असे म्हणताच आता मंजिरी खुश झालेली असते. त्याच वेळेस आता भडकलेली निक्की मात्र मंजिरीजवळ येते आणि म्हणू लागते, मंजिरी झालं तुझ्या मनासारखं? तुला हेच हवं होतं ना? सांग ना मंजिरी, अगं बोल ना. त्यावर लगेच आता इथे निक्की रायावरती ओरडतच म्हणू लागते, राया अरे काय गरज होती तुला पूजेत न उठायची? अरे लागली होती आग तर जळू द्यायचं ना तुला, काय प्रॉब्लेम होता? जळाली असती तुझी मिस फायर तर काय बिघडलं असतं? रायाला मात्र खूपच राग येतो. तेव्हा राया ओरडतच म्हणू लागतो, निक्की मिस फायरबद्दल मी एक शब्द बी ऐकून घेणार नाही हा, त्यामुळे बास आता मिस फायरबद्दल एक शब्द बी बोलायचा नाही. तेव्हा निक्की मला लागते, वा राया, म्हणजे तुझ्या या मिस फायरला वाचवण्यासाठी तू पूजेतनं उठून तिच्या ओढणीची आग विझवली आणि माझ्या जीवाचं तुला काहीच पडलेलं नाही आहे का? अरे हा सगळा पूजेचा घाट आपण का घालत होतो तुला माहिती आहे? अरे माझ्या जीवासाठी करत होतो, आपल्या सुखी संसारासाठी. पण नाही राया, तुला त्याचं काही पडलेलंच नाही. आणि मंजिरी, हे सगळं तू मुद्दाम केलं आहे ना, मुद्दाम तू विघ्न आणलं ना या पूजेत. त्यावर लगेच गुरुजी उठून आता निक्कीजवळ येतात आणि म्हणू लागतात, निक्की मॅडम पूजेत कसलंही विघ्न आलेलं नाही आहे. आता निक्की तर खूपच खुश होते आणि गुरुजींकडे बघू लागते. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, हो निक्की मॅडम, कारण पूजा संपन्न झाली आणि पूजा संपन्न होत असतानाच तुमच्या या होणाऱ्या नवऱ्याने एक जीव वाचवला आहे, त्यामुळे या पूजेचा दोष सगळा आता नाहीसा झाला आहे. एक जीवदान वाचवलं आहे तुमच्या नवऱ्याने, त्यामुळे उलट ही पूजा सफल झाली. त्यामुळे आता तुमच्या लग्नात कुठलंही विघ्न येणार नाही आणि कसलाही प्रॉब्लेम असणार नाही. त्यामुळे आता ही पूजा अगदी व्यवस्थित पार पडली. आता लगेच निक्की खूप खुश होते आणि हसतच लागते, राया अरे बघ आपली पूजा एकदम भारी संपन्न झाली, आता आपल्या लग्नात कुठलंही विघ्न येणार नाही बरं का राया. आता मंजिरी आणि रुजिदा मात्र नाराज झालेले असतात, त्या दोघंही तिकडनं आता निघून जातात. तर त्याच वेळेस इकडे
पूजा संपन्न झाल्यानंतर सगळेजण घरी आले असतात, पण मात्र शशिकलाला तर धक्काच बसलेला असतो, कारण या निक्कीच्या पत्रिकेत मंगळ आहे आणि गुरुजींनी त्यावर पूजा सांगितली, पण पूजेत कसलंही विघ्न येता कामा नये असं म्हटले होते, पण पूजेत तर अचानक विघ्न आलं. हे सगळं काय आहे नेमकं, मला तर काही समजतच नाही आहे. असे आत्ता शशिकला आरशासमोर बसून बडबडत असते. तेवढ्यात रुजिदा तिच्या रूममध्ये येते. आता रुजिदाच्या लगेच लक्षात येतं की मम्मी नक्की घाबरली, मम्मीला काय वाटतंय. आता ती रुजिदा शशिकलाचं बोलणं ऐकत असते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नक्कीच या राया आणि निक्कीचं लग्न झालं तर काही विघ्न येणार नाही ना, आणि हे लग्न तर मी करते, याचा अर्थ मलाही काहीतरी होईल का? नाही नाही नाही, कदाचित त्यांचं लग्न झाल्यानंतर ते मंगळ माझ्या मागे लागलं तर? नाही नाही नाही, काय करू मी? हे लग्न थांबवू का? होऊ दिलं तर हे चालेल का लग्न? काय करावं, देवाच्या मनात काय आहे मला काही समजतच नाही, कारण मंगळ खूप डेंजर असतंय आणि जर नक्कीच या रायाचं लग्न त्या निक्कीशी झालं तर हा राया तर उद्ध्वस्त होईलच, पण माझं काय, मला तर काही होणार नाही ना, असा विचार आता शशिकलाच्या डोक्यात घुमत असतो. त्याच वेळेस रुजिदा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, या मंगळाचा प्रभाव मम्मीवरती पण जास्तच पडलेला दिसतोय. त्यामुळे हीच संधी आहे मम्मीला आपल्या बाजूने वळवून घेण्याची. तेव्हा लगेच रुजिदा आता शशिकला जवळ येते आणि म्हणू लागते, काय गं मम्मी, अगं कसला विचार करते? तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगं रुजू बघ ना, हे सगळं असं अचानक घडलंय का ते नियतीने घडून आणलंय मला हेच कळत नाही. आता बघ, या निक्कीच्या पत्रिकेत मंगळ आहे, त्यावर गुरुजींनी महापूजेचा उपाय सांगितला, पण त्या पूजेत विघ्न आलं, ते अचानक विघ्न आलं. मंजिरीच्या ओढणीला अशी अचानक कशी आग लागली आणि राया कसा टपकन ती आग विझवण्यासाठी उठला, हे सगळं देवाच्या मनाने घडलंय की असं अचानक घडलंय मला तेच कळत नाही. नेमकं देवाला कुठला संकेत तर द्यायचा नाही आहे ना, हे लग्न होऊ तर द्यायचं नाही आहे ना, काय चालू असेल रुजू, मला खरंच काही समजत नाही आहे गं. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, मम्मी मी सगळं सांगते तुला, पण तुला जर हे सगळं थांबवायचं असेल ना तर तुला आमच्या टीममध्ये यावं लागेल मम्मी. कसं आहे ना, मला आणि मंजिरीला हे लग्न होऊच द्यायचं नाही, त्यामुळे तुला देवावरती विश्वास ठेवायचा आहे की नाही ते तू बघ, पण मंजिरीवरती नक्की विश्वास ठेव. मंजिरी काही हे लग्न होऊ देणार नाही या, त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले ही पूजा थांबवण्यासाठी. पूजा चालू असताना निक्कीला खूप फोन येत होते ना, ते फोन मीच करत होते आणि ते फोन उचलल्यानंतरही निक्की काही पूजेतनं उठेनासं झाली ना, म्हणून मंजिरी आता दुसरा प्लॅन करण्यासाठी उठणार, तेच लगेच तिच्या ओढणीला आग लागली. म्हणजे हे आग लागणं वगैरे आमच्या प्लॅनमध्ये नव्हतं गं, पण ते अचानक घडून गेलं. म्हणजे याचा अर्थ देवाच्याही मनात तेच आहे मम्मी, देवालाही हे लग्न नको आहे, त्यामुळे तुला काय करायचं ते चांगला विचार करून ठरव. तेव्हा लगेच आता जय आणि निक्की तिकडे येतात. आता रुजिदाचं हे सगळं बोलणं निक्की आणि जयने ऐकलेलं असतं. तर आता निक्की टाळ्या वाजवतच रुजूजवळ येते आणि म्हणू लागते, ए रुजिदा, म्हणजे हे सगळं तुम्ही दोघींनी केलं. बघ जय, अरे ज्या पोरी गरीब, ज्यांच्या तोंडावरच्या माशा पण उठत नव्हत्या, त्या पोरी असले प्लॅन करायला लागल्या. बघ बघ, हे सगळं तुम्ही केलं, आणखीन काय काय केलं लवकर सांगा, असे म्हणून आता लगेच इथे निक्की रुजीचा असा हात पकडते आणि पिरगाळू लागते आणि म्हणू लागते, अजून काय प्लॅन केला आहे, लवकरात लवकर सांग पटकन हा. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, ए निक्की, अगं माझ्या हाताला खूप दुखतंय, सोडा, असं काहीही केलेलं नाही आहे. आता रुजिदा मनाशीच म्हणू लागते, मी निक्कीला बघायला पाहिजे होतं, मी उगाच मम्मीला हे सगळं सांगून बसले, आता काय करू. त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, ए या निक्कीशी पंगा घेणं खूप महागात पडेल तुला, सांगून ठेवते, लवकरात लवकर सांग नाहीतर तुझं थोबाड, असे म्हणून निक्की आता रुजिदावरती हात उचलते. त्याच वेळेस शशिकला पटकन रुजिदाला बाजूला घेते आणि लगेच निक्कीवरती ओरडतच म्हणू लागते, ए माझ्या मुलीवरती हात उचलायचा नाही हा, तुझा आणि माझा प्रश्न, इकडे आली ना तू, मग आपल्या दोघीतच जे काही बोलायचं आहे ना ते बोलायचं, माझ्या पोरीवर बोट उचललेलं मला चालणार नाही.
सांगून ठेवते तुला. तेव्हा जय लागतं, हे बघा शांत व्हा शांत व्हा, भांडण करून काही उपयोग होणार नाही, आपल्याला एका टीममध्ये राहून हे सगळं करायचं आहे, त्यामुळे प्लीज शांत व्हा. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मला नाही राहायचं तुमच्या टीममध्ये, माझ्या मुलीवर हात उचलण्याची हिंमत कशी झाली हिची, हे सगळं मी खपवून घेणार नाही माझ्या घरात हा. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, हे लग्नात जे विघ्न आलं आहे ना त्यावरनं तुला दिसतंय ना. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, शशिकला कुठलं बी विघ्न येऊ दे नाहीतर काय बी करू दे त्या मंजिरीला, पण मी रायाशी लग्न करणार म्हणजे करणारच, असे आता निक्कीने ठामपणे शशिकलाला सांगितलेले असते. तर त्यानंतर इकडे आता मंजिरी दुकानात आलेली असते. मंजिरीला मात्र खूपच टेन्शन आले असतं, कारण एवढं सगळं करूनही आता शेवटी पूजा निर्विघ्नपणे पार पडलेली असते. गुरुजींनी सांगितलेलं असतं की आता तुमचं लग्न अगदी व्यवस्थितपणे पार पडणार, काय करू मी जेणेकरून राया हे लग्न थांबवेल असा विचार करत असतानाच राया आता दुकानात येतो. राया लगेच आता मिसफायरवरती ओरडतच म्हणू लागतो, मिसफायर हे सगळं काय चालू आहे गं? झाले तुझे प्रयत्न करून झाले ना, पूजा व्यवस्थित पार पडली ना, मग मिसफायर तुझे प्रयत्न थांबव. अगं उगाच या प्रयत्नामुळे तुझ्या जीवाला कसलाही धोका करून घेऊ नको मिसफायर. हे बघ तुला जर काही झालं तर मी ते बघू शकत नाही मिसफायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया, मला काही झालेलं तू बघू शकत नाही आणि तू खड्ड्यात जात असताना मी कसा बघू शकते, सांग ना राया. अरे मी पण नाही बघू शकत तुला असल्या संकटात जाताना, त्यामुळे राया काही झालं तरी मी तुझं लग्न निक्कीशी होऊ देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायर का असा वेडापणा करते, एक गोष्ट लक्षात ठेव मिसफायर, काही झालं तरी त्याच तारखेला मी निक्कीशी लग्न करणार म्हणजे करणार. तुम्हाला पत्रिका आली ना मिसफायर, मग गुपचूप लग्नाला यायचं, उगाच मध्ये मोडगा आणण्याचा प्रयत्न करायचा नाही म्हणजे नाही, असे म्हणून राया तिकडनं निघून जातो. आता मंजिरीला मात्र प्रश्न पडलेला असतो, असं काहीतरी कारण आहे जे कारण आपल्यापासून राया लपवतोय आणि म्हणूनच तो निक्कीशी लग्न करतोय. राया तू कितीही काही म्हण, हे कारण मी शोधून काढणार आणि तुझं या निक्कीशी होणारं हे लग्न मी थांबवणार, असे मंजिरीने आता ठरवलेले असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता विठुरायाच्या मंदिरासमोर आता सगळे गाववाले जमलेले असतात. तेव्हा निक्की आता रायाचा हात हातात घेते. सुंदर अशी साडी घालून निक्की नटलेली असते. रायाही छान असा ड्रेस घालून तयार झालेला असतो. तेव्हा निक्की सगळ्या गावांना सांगत असते, हे बघा गाववाल्यांनो, तुम्हाला सगळ्यांना माझ्या लग्नाचं आमंत्रण मिळालं असेल, पण कोणीही न चुकता सगळ्यांनी माझ्या लग्नाला यायचं बरं का, लक्षात आहे ना राया आणि निक्कीचं लग्न कधी आहे काय आहे. त्याच वेळेस लगेच पाठीमागनं मंजिरी येते. आता लगेच मंजिरी रायासमोर पत्रिका धरतच म्हणू लागते, राया अरे तुझं लग्न जरी त्या तारखेला फिक्स झालं असलं ना तरी माझंही लग्न त्याच तारखेला त्याच वेळेस होणार. आता मात्र रायाला धक्काच बसतो. तेव्हा राया लागतो, काय बोलते मिस फायर, तू कुणाशी लग्न करते? तेव्हा लगेच पाठीमागणे जय येतो. आता मात्र लगेच मंजिरी लागते, मी आणि जय लग्न करतोय आणि तेही तुमच्याच मंडपात, तुमच्या मंडपात माझं आणि जयचंही लग्न होणार. आता रायाच्या हातनं ती पत्रिका खाली पडते. तेव्हा राया लागतो, मिस फायर अशी चूक करू नको, तू हे लग्न करू नको मिस फायर. तेव्हा मंजिरी लागते, नाही राया, जसा तू हट्ट धरला हे लग्न करण्याचा तसा मीही हट्ट धरलाय, मलाही जयशी लग्न करायचंय. आता मात्र रायाला तर धक्काच बसलेला असतो. तेव्हा मंजिरी लागते, राया एक तर आपल्या दोघांमधल्या कुणाचं तरी आयुष्य उद्ध्वस्त होईल, नाहीतर विठुरायाच्या मनात जे ते होईल. आपण बघूयाच आता काय होणार आहे. आता मात्र रायाचं हे लग्न थांबवण्यासाठी मिस फायरने घोरपडेशी लग्न करायचा जो डाव आखलेला असतो तो मात्र
थांबवण्यासाठी राया हे लग्न मोडणार का, का मिस फायर काय करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्या.